नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पालघर येथे लाडका खड्डा आंदोलन. पालघर शहरातील खड्डेमय रस्त्यांबाबत जनतेचा असंतोष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून व्यक्त. आज तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर शिष्टमंडळाने पालघर नगरपरिषदेच्या माननीय मुख्याधिकारी साहेबांची भेट घेतली. पालघरकरांच्या खड्डेमय रस्त्यांच्या तक्रारी प्रशासनापर्यंत मनसेद्वारे पोहोचविण्यात आल्या. पालघरचे अभियंता श्री विपुल घोरपड यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून शहरातील खड्ड्याची सैर करण्यात आली. यावेळी पालघर नगर परिषद अभियंता यांना मोह बाम देण्यात आले. त्यावेळी पालघर जिल्हा सचिव श्री दिनेश गवई, पालघर शहर अध्यक्ष श्री निशांत धोत्रे, शहर संघटक श्री उदय म्हटे, सुनील राऊत, उपशहर अध्यक्ष श्री हेमंत घोडके, नदीम शेख, निखिल पामाळे, कृणाल कुंटे, मिथुन चौधरी, नयन पाटील, हिमांशू राऊत, प्रणय संखे, अनिकेत वैद्य, धवल आशर, संजय चव्हाण, विशाल कोथमिरे, भैरेश शाह, सौरभ संखे, विशाल पवार, सचिन मारकड, कार्तिक मैत्राणी, साहिल जगताप, आदित्य इंगोले महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. यावेळी अभियंता यांनी आठ दिवसाची मुदत रस्ते दुरुस्त करण्यासाठी मागितली असल्याने आजचे आंदोलन तेवढ्यावर थांबवले असून जर आठ दिवसात रस्ते दुरुस्त झाले नाहीत तर पुढील आंदोलन मनसे स्टाईलने होईल असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष श्री निशांत धोत्रे यांच्याकडून देण्यात आला. पालघर तालुका ब्युरो शुभम पाटीलची रिपोर्ट.
प्रशासनाला वारंवार आपण सांगून पण काही हे खड्डे होत नाही आणि या खड्ड्यामध्ये अपघात होत आहे आणि या अपघातामध्ये नागरिकांना नाहक बळी जातो. काही ठिकाणी कोणाचा हात मोडला जातो, पाय मोडला जातो, इंजुरी मोठ्या प्रमाणात होते. आज या ठिकाणी सन्माननीय इंजिनियर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना प्रत्यक्ष दाखवण्यासाठी, त्या खड्ड्याची परिस्थिती दाखवण्यासाठी महाराष्ट्र सैनिक जिल्ह्याचे, तालुक्याचे, शहराचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. साहेब, या खड्ड्यामध्ये आहे ना आपण वारंवार सांगून या ठिकाणी काय होतं तुम्हाला हे थोडक्यात आपण सांगतो. यावरती आपल्याला ह्या रस्त्याबाबत थोडंसं समजतं, त्या अनुषंगाने सांगतो. या ठिकाणी आपण वारंवार खड्डे बुजवतो, ते पण कधी जेव्हा एखाद्या पक्षाचा पदाधिकाऱ्याचा फोन केला, मनसेचं निवेदन केलं, इतर पक्षाचं कुठलंही निवेदन केलं, त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी जाग येते. पण साहेब तुम्हाला सांगतो, या ठिकाणी खड्डे बुजवत असताना आजूबाजूला जी गटार आहे, आता या ठिकाणी बघा ही गटार आहे, याला कुठेही पाणी जाण्यासाठी पाणी जाण्यासाठी काय आपले ते जागा नाहीये. आता अशा जागा नसल्याने बघा त्या ठिकाणी मातीचा ढीग दिसतोय. माझ्या पत्रकार बांधवांना बघा त्या साईडला ढीग दिसतोय. आता मला सांगा, जर अशा ढिगामध्ये आहे ना जर पाणी जायला जागा नसेल तर पाणी ह्या पावसाचं पाणी रस्त्यावर साचतं आणि रस्त्यावर पाणी साचून पुन्हा ते खड्डे होणार.
तर इकडे इकडे आज नगर अभियंता साहेब आलेले आहेत. ते याच्यावर उपाययोजना काय करणार आहेत ऐक- आपण ते ऐकून घेऊया.
तर त्यांना
आठ दिवसाची त्यांना मुदत देऊया. आठ दिवस जर उपाययोजना याच्यावर झाली नाही तर आम्ही मग काय तुमची भूमिका काय ती सांगा. ऑनलाईन चालू आहे, सर्वांना दिली पाहिजे, समजले पाहिजे.
आता तिथं जे आहे तिथं वेट स्पॉट आम्ही करून तुमचा जो त्रास होतो तो विजिट झाल्यानंतर तिथं काही खड्ड्यासाठी परमनंट काय ट्रीटमेंट करायची त्या हिशोबाने आम्ही एस्टिमेट बनवतो आणि कॉन्ट्रॅक्टर करून घेतो.
लवकरात लवकर साहेब झाले पाहिजे. दुरुस्ती करून फायदा नाही. पॅच मारून पाऊस पडला परत निघून जाणार, फायदा काय? ही कायमची उपाययोजना आम्हाला पाहिजे. दहा वेळा खड्डे बुजवायचे, कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरायचे, ही कामं नाही करायची ना.
वर्षानुवर्ष आपण याच खड्ड्यांवर इकडे आंदोलन घेणार आहोत का? हे कधीपर्यंत चालणार आहे?
तर तोंडावर गणपती आले, तिकडून
लोकांचे जीव गेल्याशिवाय
गणपती आता
गणपती आले.
जाग येणार नाहीये का?
पुढच्या महिन्यामध्ये गणपती आले,
म्हणजे आम्हाला आंदोलन का करावं लागतं? डोळे फुटलेत का अधिकाऱ्यांचे? दिसतंय ना, तुम्ही सुद्धा एका तुम्हालाही दिसतंय.
आता पुढच्या महिन्यामध्ये गणपती आले, त्याच्या अगोदर आम्हाला कायमस्वरूपी खड्डे बुजवायचे काहीतरी उपाय द्या.
तुम्हाला आठ दिवस आहेत, आठ दिवसात हे सगळ्याच्या सगळे रस्ते नीट झाले पाहिजेत, नाहीतर तुमच्या नगर परिषदेच्या रस्त्याला आम्ही खड्डे पाडणार.
तुमचे कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टचे खिसे भरायचे, स्वतः टक्केवारी घ्यायचे.
तुम्ही सुद्धा खड्डे जा.
हो, आठ आठ दिवस वेळ देऊया.
आठ दिवसाचा वेळ आहे, आठ दिवसात तुम्ही करून.
या आठ दिवसानंतर हे नाही पण तुमचे कायमचे कायमस्वरूपी तुम्हाला या खड्ड्यामध्ये आम्ही बसवणार आणि तुमच्याबरोबर आम्ही पण बसणार.
परंतु आपलं हे हे आजचं आंदोलन आहे. साहेब आले तर आपण पहिल्यांदा साहेबांना भेटायला हे आपण सौम्य स्वरूपात करतो. तर आमच्यावर फार गुन्हे आमच्यावर आहेत. ते पण लोकांना ऐका ना, आम्हाला त्या भानगडीत पडायचं नाही. पण जर प्रशासन आमचं ऐकणारच नसेल, कोणत्या गोष्टीत दाद देणार नसेल, तर मग आम्ही काय भूमिका घेऊ तुम्ही आम्हाला सांगा ना.
मला एक सांगा ना, आजपर्यंत साहेबांनी किंवा आम्ही कोणी काय
हा, गरज येणार
सर,
ऐकलंय का असं?
नाही.
आल्याला साहेबांचं अभिनंदन केलं की आम्ही आल्याला साहेबांचं अभिनंदन केलं.
हा, ते सांगतो आम्हाला सांगत चला काय असतं ते.
गरज येणार नाही.
नाही आमच्याकडून काय झालं ते सांगा.
आता आपण आम्हाला रिप्लाय पण दिला पाहिजे ना तुम्ही.
अहो साहेब, हे उदाहरण, साहेब हे उदाहरण काय आहे?
मी तर आहेच ना, मी आहे साहेब आहे, मी नाही ऐकलं साहेब आहे.
हो साहेब, ह्या लोकांनी दोन वर्षापासून फॉलोअप करतात, ते झालं नाही म्हणून साहेबांनी
सर बरोबर आहे, पण आम्ही आमच्या रासाहेबांची भूमिका नेहमी अशी होते की अधिकारी लोकांशी चांगलं वागा, सौजन्याने वागा.
यांना कॉन्ट्रॅक्टरकडून पर्सेंटेज वाढेल बेटर असेल म्हणून ते त्यांचं वचक नाही कॉन्ट्रॅक्टरवरती. मी तर तोंडावर बोलतो.
त्याच त्याच खड्ड्यांसाठी आम्हाला दरवर्षी आंदोलन कसं काय करावं लागेल?
आणि अजून एक पॉईंट मी ऍड करायचं, मी सिव्हिल इंजिनियरच होता.
कायमस्वरूपी
जर जी रिक्वायरमेंट हे असते आपले अं, जे आपल्याला करायला लागतो ज्या ह्याच्यानुसार, समजा पहिले साफ करायला लागतो खड्डा, मग त्याच्यानंतर जेएसबी टाकतात.
हा.
चला तुम्ही पावसात जेएसबी टाकता, त्याच्यानंतर कॉम्पॅक्शन, तेही प्रॉपरली होत नाही.
हा.
नुसतं कॉम्पॅक्शन पण कोणत्या प्रकारे झालं पाहिजे?
काय नाव ना?
कॉम्पॅक्शन एका लेवलला, जी से- बाहेरची लेवल आहे त्या लेवलला कॉम्पॅक्शन झालं, त्याही लेवलला नाही, मग काय उपयोग होत नाही त्याचा. परत त्याच्यावर खड्डे पडणार म्हणजे पडणार. एक म्हणजे तुम्हालाही माहिती असेल, तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग हा, मग ते त्यांचं मला नाही वाटत हिशोब असेल कोणता.
मग तो जयपाल जोशीचा कॉन्ट्रॅक्ट जगतो त्याच्यावर, त्याला काय नाही ना. नाही
दहा वेळा
ती काही
नाही नाही
खड्डे जाणार तर त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरचं बिल पडणार ना, पाण्याने
एक लमसम रूपात होतं ती
मी काय मी काय म्हणतो उदय भाऊ, मी काय सांगतो, आता साहेबांची परवानगी घेऊन आपण माननीय इंजिनियर साहेबांना जागेवर घेऊन जाऊ.
धुवून जाणार त्या रस्ते.
साहेबांना खड्डे माहित नाही, आपण साहेबांना दाखवू की साहेब इथे खड्डा आहे, एक इथे खड्डा आहे, खड्डा म्हणजे खड्डे आहेत.
खड्डे दाखवू. हा.
साहेब आम्ही साहेबांना घेऊन जातो, साहेबांना आम्ही सर्व गोष्टी निदर्शन आणून देतो.
खड्ड्यात रस्ते
आम्ही आठ दिवस आणखी वाट बघतो, कारण तुमच्याकडून आम्हाला खात्री आहे, अपेक्षा आहे तुम्ही काम कराल म्हणून.
काम तर करायचं आहे.
आपण आठ दिवसांमध्ये इनकेस समजा काम नसेल होत, तसं होताना दिसलं तर सर आम्ही मग आमच्या मनसे पद्धतीने आम्ही आंदोलन घेणार. बरोबर.
अजून एक सांगेल मी साहेब, खड्डे तर पडत राहतात, ते तर असणार, ते होतच, वेअर अँड टेअर होतच. कोणत्याही स्ट्रक्चर किंवा आपण अं, दुसऱ्या गोष्टीचं रस्त्यांचं घुसलं त्याला वेअर अँड टेअर होणार आहे. पण त्याच ठिकाणी आता धडा हॉस्पिटलचं झालं किंवा रिलायन्स, वारंवार मागच्या वर्षी, मागच्याच्या मागच्या वर्षी त्याच ठिकाणी जर खड्डे पडतात, आपण फक्त पॅचवर्क करतो त्याचं,
ठीक आहे, वगैरे सांगतो. तुला एक ओटीपी आला तेवढा ओटीपी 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 जरा पटकन सांग.
दरवर्षी येते.
तुम्ही द पूर्ण पॅच हे करून तो केला. आता तुम्हाला माहिती आहे कॉन्टॅक्ट होत नाही किंवा त्यांचा जे बॉन्डिंग झाली पाहिजे ती प्रॉपरली होत नाही पॅचवर्क.
त्यांच्या मदतगाराला विचारा ना की तो
तुम्ही लक्ष तो
हा,
रस्ता कधी झालेला आहे आधी.
पूर्ण पूर्णच केलं तर
येस.
हॅलो.
माझ्या हिशोबाने, जसं मी शिकलोय त्या गोष्टी.
नाही, तो रस्ता आहे ना नवीन आपल्याला उरकून जी आर आलेला आहे ना, त्याच्यामध्ये तो रस्ता पकडलेला आहे, कॉन्क्रीटचा करायचा आहे,
सत्तावीस
मंजूर आहे ना आता?
मंजूर आहे तो. हा.
हे साहेब मागच्या वर्षीचा उत्तर होता.
आणि सर अजून एक पॉईंट, सॉरी, अजून एक पॉईंट सांगतो. बिनकामाचे रस्ते मंजूर झालेले आहेत आपल्या इकडे, काही गरज नसताना. ऋतुराज अपार्टमेंट, अजून अंबिका सदन, काही तिकडे पदाधिकारी राहतात तिकडचे, म्हणून ते मंजूर झाले.
ते हिमांशू,
तिकडे गरज नसताना मंजूर झाले. आणि जो रहदारीचा रस्ता आहे बिडकोचा, पाच शाळा आहेत माझ्याकडे, त्या आर्यन शाळेच्या इकडे पाच शाळा आहेत, तिकडनं रोज लहान पोरं आणि लेडीज टीचर्स वगैरे जातात. तो रस्ता मंजूर व्हायच्या जागी हे फालतू रस्ते मंजूर का?
हे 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 काय माहितीये का हिमांशू?
सोयीनुसार, कॉन्ट्रॅक्टरच्या सोयीनुसार केलेलं आहे.
नाही नाही, बिल्डर बिल्डर धार्जिने रस्ते ते.
हा
हा, सोयीनुसार बिल्डर चार्जेस
हे सोयीनुसार नाही, बिल्डर धार्जिने रस्ते
हा मग.
रस्ते आहेत.
म्हणजे स्वार्थ हितापोटी.